KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
घड्याळ नको. जय भवानी.
हो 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 एक मिनिट.
धाराशिव घड्याळ नकोची घोषणा देऊन शिवसैनिक मुंबईकडे कूच. उस्मानाबाद लोकसभेची जागा राष्ट्रवादीला सुटल्यामुळे धाराशिव जिल्ह्यातील शिंदे गटाचे शिवसैनिक आक्रमक झाले आहेत. गेली 40 वर्षे आम्ही ज्यांच्या विरोधात संघर्ष केला, आज त्यांच्यासाठी आम्ही काम करायचं का? उमेदवारी कोणाला दिली त्यावर आमची नाराजी नाही, मात्र घड्याळाचं काम आम्ही करणार नाही, असा पवित्रा शिवसैनिकांनी घेतला आहे. वाशी तालुक्यातील शिवसैनिकांनी प्राथमिक सदस्यत्वाचे होळी केले, तर भूम परंडा वाशी या विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांनी जागा धनुष्यबाणाला सोडवून घेण्यासाठी पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत यांच्याकडे आग्रह करीत आहेत. दिनांक 8 वार सोमवार रोजी हजारो शिवसैनिक धनंजय सावंत यांच्या नेतृत्वाखाली मुंबईकडे कूच केली. धाराशिवची जागा शिवसेनेला द्यावी अशी मागणी करण्यासाठी 3000 गाड्यांच्या ताफ्यासह हजारो शिवसैनिक आज मुंबईच्या दिशेने कूच केली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावर नक्कीच विचार करतील असे मत मांडत, जर आमच्या मागणीकडे दुर्लक्ष करण्यात आले तर आमची भविष्यातील भूमिका आम्ही कळवू, असे वक्तव्य सावंत यांनी पत्रकारांशी बोलताना केले. एकंदरीत उस्मानाबाद लोकसभेच्या उमेदवार बदलण्याची नामुष्की महायुतीवर येणार आहे का, अशी चर्चाही आता नागरिकातून रंगत आहेत.
माझी नाराजी कोणावरतीच नाही, पण माझ्या कार्यकर्त्याच्या मनातली जी खंत आहे, गेले 40 वर्ष ज्यांच्याबरोबर आम्ही संघर्ष केला, आज त्याला मतदान करा किंवा त्याला मत मागा असं होणार. हीच भावना आपण बघितलं असेल की गेले 3-4 दिवस झालं जो सर्वसामान्य कार्यकर्ता, अजून तर कुठला नेता पुढं नाही आला, पण सर्वसामान्य कार्यकर्ता हा पुढं येऊन हा विरोध जो करायला लागला तो सर्वसामान्य कार्यकर्ता करतो. निश्चित त्या सर्वसामान्य कार्यकर्त्याच्या भावनेचा आदर या राज्याचे मुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय एकनाथजीभाई शिंदे साहेब करतील असा मला गाढा विश्वास आहे.
तुम्ही तुमची भूमिका मांडल्यानंतर जर पक्षश्रेष्ठींनी निर्णय तुमच्या मनासारखा घेतला नाही शिवसेनेसारखा, तर तुमची भूमिका काय राहणार?
का कुणाच्या एकाच्या मनासारखा निर्णय होत नाही. जर एकटा धनंजय सावंत ही उमेदवारी बदला म्हणत असेल किंवा इथं दुसरा पक्ष चिन्ह चालणार नाही म्हणत असेल तर 100% याचा विचार नाही व्हावा. पण ज्यावेळेस या ठिकाणचा लाखो शिवसैनिक म्हणत असेल तर निश्चित पक्षश्रेष्ठी याचा विचार करेल, एवढंच मला सांगायचं.
भूमिका काय घेणार आहेत पुढची उमेदवारी?
वेळ आहे त्याला अजून. ज्यावेळेस भूमिका घेणार त्यावेळेस निश्चित, जसं आज आपण या ठिकाणी आलात, काही प्रश्न विचारले मला, निश्चित बोलून घेऊन सांगेल, भूमिका स्पष्ट तुमच्या पुढेच करेल.
ओके, चलो, thank you.
KARMDAND Marathi वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.